मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू कायदाने, अन्याय आमचे कोट्यान कोटी, मोरेश्वरा गा तू गाल पोटी, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी दिनेश रामचंद्र सावंत. हे आमचं घर ज्यावेळी चाळीस वर्षापूर्वी बांधलं त्यावेळी या कोकणी माणसांच्या परंपरेनुसार जिथे घर असतो तिथे गणपतीची स्थापना होते देवघरात आणि आपल्या ज्या घरामध्ये भाद्रपद मासाचा जो उत्सव असतो तो त्या घर बांधल्यापासून त्या घरामध्ये चालू होतो. त्यानुसार आम्ही चाळीस वर्ष झालेले आहेत आमच्या या उत्सवाला, बाप्पाच्या आगमनाला. तेव्हापासून आम्ही सर्व सावंत कुटुंबीय जसं जसं वेळ नसला तरी एकत्र जमून आम्ही सगळेजण येऊन हा उत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा करतो. यामध्ये सर्वांचा लहान मोठा सहभाग असतो. जसं मखर बनवणं, चार दिवसापूर्वी सगळं स्केच बनवून त्याच्यानुसार आवडीनुसार प्रत्येकाच्या लहान थोर मंडळींच्या, त्यांच्या आमचे सिनियर सिटीजन असतील त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे सगळं बाप्पाचे आराधना करतो. दरवर्षी दोन तीन वर्षांनी त्याच्यामध्ये थोडा आम्ही बदल करतो, पण मुख्य म्हणजे बाप्पाचं दर्शन कुठेही काळोखात न होता सगळ्यांना अगदी समोर व्हावं, कुठूनही जरी उभे राहिलात तरी बाप्पाचं दर्शन सगळ्यांना सुलभ व्हावं, जेणेकरून ज्यावेळी आमची आरती होते, बालगोपाळ मंडळ रात्रीच्या आरतीला जे जमा होतात त्यांना पण अगदी सुविधानुसार त्यांना कुठलीही अडचण न येता बाप्पाचं दर्शन आणि त्यांची जी आरती म्हणण्याची कला आहे ती त्या तिथे रुजू व्हावी. त्यानुसार हे आमच्या ह्या घराची रचना आणि या ठिकाणी आम्ही गणपतीची स्थापना करून गेली सात चाळीस वर्ष आमचा उत्सव चालू आहे.
एकोणीसशे नव्वद साली ज्या दिवशी माझा विवाह झाला त्या वर्षी हा आम्ही लामण दिव्याची स्थापना केलेली आहे. दरवर्षी हा दिवा गणपती व नवरात्रात प्रज्वलित आम्ही करतो. ती एकदा प्रज्वलित केल्यावर तो न विझता गणपती विसर्जनात अखंड तेवत राहतो. दसऱ्याला सुद्धा तो दहा दिवस अखंड तेवत असतो आमच्या कुलदैवताजवळ.
चाळीस वर्षापासूनचं आम्ही गणपतीची मूर्तीची स्थापना करतोय. तर मी स्वतः आता छत्तीस वर्षाची आहे, तर गेले छत्तीस वर्ष मी या गणपतीची आराध्य पूजा करण्यासाठी आम्ही इथे येतोय. आणि हा माझा लहान भाऊ आदित्य, आणि हा इथेच राहतो या घरी. आणि जेव्हापासून आम्ही एकत्र या मखर आणि सजावटीचा, जसं आमच्याकडे आम्ही बऱ्याचदा मस्करीमध्ये म्हणतो की सिनियर सिटीजन खूप झाले आहेत आमच्याकडे सगळे आणि आम्ही परिवारात लहान मुलं आता चौघं पाच जण आहोत, पण त्यांनी सगळी मखर सजावट वगैरे ही सूत्र आमच्याकडे दिल्यामुळे जसं आम्हाला आमच्या अंदाजाने पडद्याची किंवा इथे जे लाइटिंग असतं तर त्याची जी सगळी व्यवस्था असते तो आदित्य करतो आणि त्याला मी इन्स्ट्रक्शन्स फोनवरनं व्हिडिओ कॉलमधून देत असते की असं करायचं आहे आपल्याला, हे करायचं आहे आपल्याला.
गेले पंचवीस वर्ष मी या घरात राहून इथला गणपती उत्सव हा अनुभवत आहे. साधारण मला समजायला लागल्यापासून साधारण एक तीन ते चार वर्षापासून आम्ही गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात मी संपूर्ण आमच्या वाडीमध्ये फिरून आरतीला असेल किंवा भजनाला असेल तर सर्व लोकांसोबत फिरून एकत्रपणे आम्ही सर्वत्र आरती करतो, भजनाला जातो. त्यामुळं खूप मोठ्या उत्साहात आम्ही हा गणपती उत्सव पाच दिवसाचा साजरा करत असतो. आणि हा उत्सव साजरा करत असताना आम्ही प्रत्येक जे आमच्या वाडीमध्ये बारा घरं आहेत तर प्रत्येकाच्या घरी जाऊन सामूहिकपणे रात्री आरती करणं असेल, अशा विविध गोष्टी ज्या उत्साहवर्धक आहेत त्या सार्वत्रिक एकत्रितपणे पार पडत असतो.
म्हणजे घरी पहिल्यांदा असा काय आनंदीने आम्ही सर्वत्र मुलं होतो, लहान भावंड स पहिल्याप्रमाणे असं काय आता एवढे कार्यक्रम उत्सव होतो तसा नाही. आता अतिशय आनंदी होतो, सगळा फॅमिली मोठी असते, त्याच्यामुळे सगळं समाधानाने आमच्या इथे होतं. सावंत कुटुंबात आल्यानंतर आता अतिशय आनंद. आता एक्याण्णव वर्ष माझं वय आहे. पहिलं गेलेलं बादचं आपलं होतं, पण आता आत्ताच्या परिस्थितीत सर्व समाधानी, सगळे उत्तम प्रकारे आनंदित कुटुंब.
आम्ही सगळ्या बहिणी, चौघीजणी बहिणी एकत्र येऊन फुगड्या बिगड्या खेळायचो. आणखीन गणपती चांगले मस्त मस्त पदार्थ वगैरे करायचो. आणखीन गणपती विसर्जनच्या दिवशी पण फुगड्या सगळ्या सगळ्या मिळून खेळायचो.
गणपती उत्सव आमच्या वाडीत असताना रात्रीच्या आरत्या, भजन हा कार्यक्रम, तो ती प्रथा आजपर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे.
मोठं कुटुंब आहे माझ्या काकांचं, सगळे माझे आई वडील, त्यामुळे असं म्हणजे खूपच मजा यायची. फुगड्या घालायचे, मोदक, म्हणजे सगळे पदार्थ आम्ही एकत्र करून करायचे. माझे आई वडील, काका काकी, मोठं कुटुंब असल्यामुळे म्हणजे असं काही फरक जाणवलं नाही मला असा की आपणच करावं असं काही नाही. माझे काक्या आठ असल्यामुळे ते सगळ्या त्याच करायच्या, आम्ही मध्ये लोटबूट करत असायचो.
पहिल्या दिवशी मोदकाचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, तिसऱ्या दिवशी शिरा, चौथ्या दिवशी काय आपलं करंजी, नेवऱ्या, असा असतो पाच दिवसाचा भात प्रसाद.
शिरा, करंजी, नेवऱ्या नेवऱ्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.